पी मचान असं बनवलं आहे मित्रांनो. ते आता आपण बघू शकता. हे बघा की जे साडेपाचशे किलोचं मित्रांनो हे मचान आहे मित्रांनो. याला पूर्ण याच्यावर वीजरोधक लावलेला आहे मित्रांनो आणि सोलर पॅनलवर हे सगळं ऑपरेटिंग आहे मित्रांनो. याच्या खाली आपल्याला एक झुला दिला आहे मित्रांनो. याच्यामध्ये दोन माणसं आरामशीर बसू शकतात. इथे पण एक लाईट दिला आहे मित्रांनो आणि दोन माणसं वरती झोपू शकतात आणि यावर एमर्जन्सीमध्ये तिसरा माणूस पण मित्रांनो यामध्ये झोपू शकतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हे ते मचान आहे आणि हा ज याला जे आहे मित्रांनो शॉकअप दिले आहे मित्रांनो, ज्याच्याकरून ज्याला आपल्याला म्हणजे बारिशच्या वेळेस ॲडजस्टमेंट करता येतं. एवढं जर ठेवायचं असलं, पाणी चालू असला की आपल्याला या या साईजला पण ॲडजस्ट करता येतं किंवा आपल्याला पूर्ण ओपन करायचं आहे तर या साईडला पण आपण हे करू शकतो. आणि इथे पण मित्रांनो एक लाईट दिला आहे मित्रांनो. हे जे सगळं सिस्टम आहे मित्रांनो हे सोलरवर आहे आणि शंभर वॅट याला सोलर सिस्टम लागलेला आहे मित्रांनो. आणि हा आतला पोर्शन आहे, हे बघू शकता. आणि इथे मित्रांनो तीन, हे बघू शकता मित्रांनो, इथे सगळं ऑपरेटिंग लाईट वगैरे सगळं इथून ऑपरेट होऊ शकतं. आणि याच्यात एफ एम रेडिओ पण याच्यामध्ये अटॅच केला आहे मित्रांनो. आणि याला मित्रांनो सगळं हिटलॉन प्रोव्हाइड केला आहे मित्रांनो आणि प्लस फोमचा वापर केला आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता आपण इकडल्या साईडला पण एक डोअर दिला आहे मित्रांनो, एक तिकडल्या साईडला. आणि इथे आरामशीर मित्रांनो दोन माणसं आरामशीर झोपू शकतात आणि प्लस एमर्जन्सीला आपण तिसरा पण माणूस इथे झोपू श झोपू शकतो समजा मित्रांनो. आणि इथे सगळं सोलर कंट्रोलर आहे मित्रांनो. हे शंभर वॅट सोलर सिस्टमवर सगळं आपलं ऑपरेट होतं. आणि इकडल्या साईडला मित्रांनो एमर्जन्सी आपल्या म्हणजे काही आपल्याला डॉक्युमेंट्स ठेवायची असली तर ती आतून इथे ठेवू शकतो मित्रांनो. ह्या पद्धतीचं हे.